2023मध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या घरफोड्यांच्या अनुषंगाने आपण समांतर तपास म्हणून LCB स्थानिक गुन्हा शाखा बुलढाणा, ते विशेष करून PI Lande आणि त्यांची पूर्ण टीम, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी घरफोडीचे गुन्हे ओपन करण्याच्या संदर्भाने प्रयत्नरत होते. त्या अनुषंगाने मिळालेल्या माहितीनुसार वाशिम, जालना, त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातले काही स्थानिक आरोपी हे निष्पन्न करून LCBने एक टीम अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये 5 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यासोबत अजून 4 आरोपींना अटक करणं बाकी आहे. ह्या अटक केलेल्या 5 आरोपींकडून अद्याप पाहतो आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये केलेल्या 14 घरफोडी आणि 2 घरफोडी करत असताना मारहाण, त्यामुळे जबरी चोरीसहितचा ती घरफोडी असेल किंवा दरोडा असेल, अशा स्वरूपाचे गुन्हे आपण 16 गुन्हे या जिल्ह्यातले उघडकीस आलेले आहेत. यामध्ये खामगाव शहरचे 4 घरफोडीचे गुन्हे, बोराखेडीचे 1 घरफोडी व 1 जबरी चोरीचा गुन्हा आहे, चिखलीमधला घरफोडीचे 3 गुन्हे, डोणगावचे 3 गुन्हे, बुलढाणा शहर 1 गुन्हा, मेहकरचा 1 गुन्हा, देऊळगाव राजा 1 घरफोडी आणि पोस्टे अकोट जिल्हा अकोला या ठिकाणचा घरफोडीचा प्रयत्नाचा 1 गुन्हा, असे 16 गुन्हे अद्याप होतो या आरोपींकडून आपण उघडकीस आणलेले आहे. या आरोपींकडून अद्याप होतो 105 ग्रॅम सोने 6,51,000 रुपये किमतीचं, त्याचप्रमाणे 264 ग्रॅम चांदी या आरोपींकडून आपण जप्त अद्याप केलेले आहेत. इतर 11 गुन्ह्यांमध्ये अजून आपल्याला ह्या आरोपींना वर्ग करायचा आहे आणि ह्यातले महत्त्वाचा मेन जो आरोपी आहे त्या आरोपीसहित इतर 3 असे 4 आरोपी अटक करणं बाकी आहे. हे आरोपी अटक केल्यानंतर अन्य अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याचसोबत अन्य मुद्देमालही आपल्याला जमा करण्याची काळजी घ्यावी लागणार आहे. असतील तर बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे हा विरेगाव तांडा जालना जिल्हा, विलास साहेबराव पवार रामपुरी तालुका गेवराई जिल्हा बीड जिल्हा, अमोल सुरेश पवार मंगरुळ तालुका घनसावंगी जिल्हा बीड, दीपक मारुती शिंदे विरेगाव तांडा तालुका जिल्हा जालना आणि पांडू गंगाराम पवार मंगरुळ तालुका घनसावंगी हे अद्याप निष्पन्न आणि अटक आरोपी आहेत. अन्य आरोपींच्या बाबतीमध्ये तपास चालू आहे.
यामध्ये एकूण की याच्यातून कोर्ट
5 आरोपी अटक केलेले आहेत.
कोर्टाकडून घेतलेले आहेत की जेलमधून घेतले आहेत की काय?
नाही नाही नाही, आपण पकडलेले आहेत.
पकडले आहेत.
आपल्या पथकानेच त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन रेकी करून, विशेष प्रयत्न करून आपल्या टीमने ते पकडलेले आहेत. यासाठी आता हे ओपनली सांगण्यापेक्षा आमच्या टीमने ह्याच्यासाठी 2-2 दिवस त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्याचा वेशामध्ये राहणं, या आरोपींवर विशेष करून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवणं या दृष्टीने काम केलेलं आहे.